नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आमच्याकडे ना खारी टोस्टवाले काका येतात, ते घरपोच आणून देतात मला आणि त्यांच्या बेकरीतला फ्रेश माल असतो तो पण तुम्हाला दाखवते. आणि दर पाच दिवसांनी सहा दिवसांनी ते येतात. मी एक पॅकेट घेऊन ठेवते, संपेपर्यंत अंकल येतात, मग मला असं जास्त घेऊन ठेवावं नाही लागत. तर तुम्हाला पण दाखवते. आणि आता आरविशनी काय घेतलंय ते पण दाखवते. आहेत बेकरीवाले आणि हे बघा त्यांच्याकडे हे सहासे खारी टोस्ट बटर आणि नानकटाई पण असते ना, नानकटाई पण आहे. तर असं घेत तर असं आरविशनी घेतलंय. आता आरविशनी टोस्ट घेतले ना, आज टोस्ट घेतलेत आरविशनी. ठीक आहे अंकल, ओके ठीक आहे. आता बा दाखवते तुम्हाला आरुनी काय घेतलंय ते. हे बघा, हे पॅकेट घेऊन झालंय आरविशचं. आणि विशाल आताच ऑफिसमधनं आलेत. खरं तर
मला टोस्ट आवडतो म्हणून मी टोस्ट घेतले, कारण की खारी आम्ही नेहमी घेतो.
खारी आरविशसाठी घेतली असेल, खातो जरा एक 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 वगैरे खारी असेल तरी खातो. पण मग टोस्ट आज विशाल बोले टोस्ट घे, थोडं चेंज कर, म्हणून टोस्टचं पॅकेट घेतलं.
छान आहे, थोडंसं टेस्ट चेंज करून मला टोस्ट खूप आवडतो.
हम्म, छान टेस्ट लागतात, फ्रेश असतात आणि खूप फ्रेश ना वीरू.
आरूसाठी टोस्ट, वीरूसाठी टोस्ट आहे ना वीरू?
इकडे मस्त गरम गरम माझा चहा बनतोय, कारण विशाल ऑफिसमधनं आलेत म्हणून.
या आरू, इथे टोस्ट पाहिजे आण. मी तुला टोस्ट देतो, काढून दे इथं.
अशी आमची संध्याकाळ चालू आहे मस्त.
दे लवकर, गरम होते.
इकडे बघा देव दिवाबत्ती वगैरे करून झाली आहे मस्त. आणि हे दोन तीन दिवसात ते काका येतातच आणि मी त्यांच्याकडनं टोस्ट घे घेतच असते. माझा चहा घेऊन झाला होता, पण आज परत चहा घेते. आज माझा दिवसभरातून तीन वेळा चहा होईल म्हणजे आत्ता घेतल्यानंतर, पण मग घेते थोडासा. काही खायची तर इच्छा नाही माझी, पण थोडा चहा घेते. आणि तुम्हाला माहिती असेल तर गरमी चालू आहे, माणूस आहे ना खाण्यापेक्षा आहे ना जास्त पाणीच पितं आणि मग भूक मरून जाते पाण्याने, असं होतं. हे सर्वांच्याच बाबतीत होत असेल, कारण जसं जसं गरमी वाढते ना तसं तसं जेवण कमी जातं. आणि सुरुवात केलेली नाही आहे काय बनवायचं ते पण मग अजून हे नाही केलं. आणि म्हणजे अजून काय बनवायचं ते पण डिसाईड नाही केलेलं. पण आज संडे आहे तर नेमकं काहीतरी बनेलच एवढं तर मी तुम्हाला सांगते. बघू आता विशालशी बोलते आणि नंतर ठरवते की आज काय बनवायचं ते. मंडळी, काल मला खूप कमेंट्स होता की आरती मसाल्याचा जो डब्बा आहे तो धुवून मग वापरायला काढायचा, तर मग मला होतं त्याला, पण मी असंच भरून नाही ठेवलं, मी साफ करूनच ठेवलं आहे. आणि ही गोष्ट फक्त मी व्हिडिओमध्ये नाही दाखवली किंवा शूट नाही केली. आणि मला वाटलं नाही, मला जे मेन वाटलं की मी डबा भरून दाखवते, माझ्या माइंडमध्ये ते होतं म्हणून मी तेच दाखवलं. तो तुम्हाला दाखवायचा म्हणजे दाखवलं नाही याचा अर्थ असा नाही होत की मी तो धुतला नाही. आणि मला राग वगैरे काही येत नाही आहे कमेंट्सचा, तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही बोलतायत, पण मी धुवून घेतला होता, मी माझ्या साईडने तुम्हाला क्लिअर करते. तर मग आता चहा झालेला आहे मस्त, विशाल फ्रेश झालेत, आता चहा घेतो, चहा मस्त एन्जॉय करतो आम्ही. चला आरविश, आलू टोस्ट कसे आहे बाळा? टोस्ट कसे आहे? छान छान आहे. आ आलू पण टोस्ट खाणार आहे आता. आ वीरू पण, आरू पण.
<laughs> तुला आवडतात? तुला आवडतात बाबू?
खा. कसं आहे?
छान छान आहे, छान छान आहे. सर्वांना सांग ना छान छान आहे. बाय. वीरू कसे आहेत रे? छान आहे ना? मांड्या मांडी सरळ घालून बस, उलटी मांडी नाही घालू जेव्हा खाताना. तर मंडळी साठी टायमिंग आम्ही एन्जॉय करतोय. आरविश, मी, वीरू, विशाल, धमाल चालू आहे आमची. आणि ह्या सर्व संध्याकाळी होतच असतं, पण मी नेहमी शूट नाही करत त्यामुळे, पण रोजचं हे असं चालू असतं. आणि तर डिसाईड झालेलं आहे की संडे स्पेशल काय बनवायचं. तर विशाल कोळंबी घेऊन आले आणि बांगडा घेऊन आले. मला असं वाटतंय की याआधी मी तुम्हाला कोळंबी मसाला ही रेसिपी शेअर केलेली आहे आणि अजून बांगडा फ्राय मी माझ्या पद्धतीने कसा करते हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवेलच. अजून काय बोलाल तर संडे स्पेशल मला आज सकाळी कमेंट पण आली होती की ताई संडे स्पेशल काय आहे आज, कारण लास्ट संडे आपण खिमा पाव बनवला होता. तर मग या संडेला काय स्पेशल? तर मी म्हटलं अजून म्हणजे सकाळचं तर काही आमचं फारसं फायनल नसतं काय बनवायचं वगैरे, संध्याकाळी विशाल घरी येतात त्याच्यानंतरच ठरतं. मग आता ठरलं आहे तर तुम्ही इकडे बघू शकता कोळंबी, आणि साफ करून दिली व्यवस्थित त्या काकांनी मला. विशाल गेले होते घ्यायला, विशालला म्हटलं होतं की ऑलरेडी साफ करून आणा, फक्त हा जो मधला धागा आहे तो काढते. मला बिलकुल बांगडा आवडत नाही किंवा मला खाता येत नाही बांगडा. मला फक्त दोन तीनच फिश खाता येतात. एक एक तर खाल्ली तर मी प्रॉन्स खाते, नाहीतर मग वाम वाम जी असते ती फ्राय करून खाते. आणि आता लास्ट टाइम मी सुरमई ट्राय केली, नाहीतर मी सुरमई पण जास्त खाल्लेली खात नाही. मला फक्त वाम मच्छी एक पहिल्यापासून मी खाल्लेली आहे त्यामुळे आहे. आणि कोळंबी जास्त जास्तीत जास्त कोळंबी खाल्ली खाते. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आता साफ करते आणि बनवते, मसाला पटकन काढते ते पण दाखवते. एक साईडला भात घातलेला आहे, भात शिजतोय, एका साईडला बाकीचे हे कामं ते जायचं चालू आहेत आणि आरूची चालली आहे मस्ती. तर इकडे बांगडा मस्त स्वच्छ धुवून घेतलाय, इकडे कोळंबी पण साफ करून झाली माझी. आता थोडी हळद टाकून घेते आणि थोडंसं लाल तिखट. अरविश, ही आहे धना पावडर आणि चवीनुसार कोळंबीमध्ये मीठ. तर कोळंबीमध्ये तुम्ही बघू शकता हळद, मीठ, धना पावडर थोडीशी आणि हा लिंबू पिळून घेते. हम्म आणि अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. बाळा ना, हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आता. हे बघा, आणि याच्यावरती हा जो लिंबू आहे, अर्धा लिंबू घेतला मी, दोघांसाठी इनफ आहे. हा पिळून घेणार.
तर झालाय माझा हा पूर्ण टाकून त्याच्या लिंबूचा, लिंबू म्हणजे थोडक्यात लिंबूचा रस करते ते तुम्हाला दाखवते. हळद घेतली मी, याच्यामध्ये घेतलं आहे ही धना पावडर आणि हा कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडे, हा टाकते मी.
बहुत कवर किए है।
आणि चवीनुसार मीठ
जब बैट करता है तो ये अंतरी तो सही समय पर पुल बैक करता है और ये दर्शाता है। और आकाश भी जब फर्स्ट सीरीज ही उन्होंने इंडिया को हराया होम ग्राउंड में तीन जीरो से, उसका भी ना मानसिक दबाव पड़ता है अपोनेंट पे।
आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं.
एक से अठारह फिर पचपन, आज भी टर्निंग पॉइंट थे जो अगर भी बात करें ये इंडिया के लिए बहुत बड़ा है।
आणि हे बघा, हा जो लिंबू आहे राहिलेला तो पण मी याच्यामध्ये मिक्स करते मसाल्यामध्ये.
ये स्पिन बड़ा असर करेंगे और ये पहला इस्तेमाल चार रन होगा कि नहीं, अच्छी पहले उसे पकड़ेगी, दो रन मिलेंगे।
आणि यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकायचंय. हे बघा,
तीसरे मैच से बहुत बड़ा खिलाड़ी है विराट कोहली।
हा असा मसाला करून घ्यायचा, सुक्का नाही ठेवायचा जास्त, तो आत्मा म्हणजे बांगड्याचा जो फिश आहे आपली त्याच्यामध्ये हे नाही होणार व्यवस्थित.
हाइट अच्छा इंटेंट के साथ शुरुआत किए थे, पॉजिटिव नजर आ रहे थे, मगर किस्मत उनका साथ नहीं दिया आज। क्या पता सेमीफाइनल में शायद किस्मत साथ दे और इंडिया के लिए और एक अच्छा विराट कोहली हमेशा एक्सप्लोसिव रहे हैं, मगर बैटिंग में जब आ जाते हैं तो एकदम वो कामनेस नजर आती है।
आणि आपली ही जी बांगड्याची फिश आहे याच्यामध्ये असा टाकायचा पहिले तर, बघू शकता तुम्ही इकडे. हा झाला फर्स्ट, हा साईडला ठेवते.
के साथ काफी उतारती है।
आणि हा जो सेकंडवाला आहे सेम त्याला पण. विशाल, तुम्ही कसा काय हा बांगडा खाता हो?
हम्म. मला आवडतो बांगडा, फ्राय बांगडा आवडतो, छान लागतो एकदम. आणि फिश खाणं चांगलं असतं.
प्रेग्नेन्सीमध्ये फिश खाल्लेलं खूप चांगलं असतं, बाळाच्या डोळ्यांसाठी खूप छान असतं.
मंडळी, आता हा जो मसाला आहे त्याच्यामध्ये बांगडा मी थोडा वेळ ठेवणार, जेणेकरून मसाला जो आहे तो पूर्ण आतपर्यंत मुरेल फिशमध्ये. आणि मग नंतर शेवटला याला मी फ्राय करणार. आणि फ्राय करण्यासाठी फ्राय करण्यासाठी पण रवा आणि बेसन या गोष्टी वापरणार आहेत, किंवा रवा आणि तांदळाचं पीठ, त्या दोघा दोघं बघू मला जे योग्य वाटेल ते घेईल मी, पण रवा तर असणार हे नक्की आहे. चला मग याला साईडला ठेवून देते आणि तोपर्यंत चपात्या आणि ही जी कोळंबी आहे हिला पण हळद, मीठ, लाल तिखट, हळद, मीठ, लाल तिखट या सगळ्या गोष्टी लावून ठेवल्या आहेत आणि ही पण मसाल्यात मस्त मुरते. तोपर्यंत जो आपल्याला भाजीला ग्रेव्हीला मसाला काढायचा आहे ग्रेव्हीसाठी तो काढून घेते. तो पण सिंपल असणार आहे, आधी पण दाखवलेला आहे, तर एकदा परत दाखवेल मी तुम्हाला तसं पण. कोळंबीची जी ग्रेव्ही आहे किंवा कोळंबी मसाला जो बनवायचा आहे त्याच्यासाठी मी वाटण करून घेतले. अद्रक, लसूण, कोम, त्याच्यानंतर जे ओलं खोबरं असतं ते आणि कोथिंबीर याचं वाटण केलं आहे. कांदा, टमाटर आणि इकडे आहे कढीपत्ता. तर थोडा कढीपत्ता पहिले सरकार साईड टाकून देते आणि लगेच त्याच्यामध्ये कांदा बघा, मिठू मिठू कांदा छान गोल्डन ब्राऊन झालाय, टमाटर आणि कोथिंबीर पण गेली त्याच्यात. ठीक आहे. आणि हा जो हिरवा मसाला आहे बघा तुम्ही इकडे त्याच्यामध्ये टाकते. तर घरचं हे लाल तिखट आहे ते टाकते आणि गरम मसाला आहे हा माझ्याकडे तो टाकला.
हम्म, छान सुगंध येतोय मसाल्याचा.
हम्म
मस्त, एक नंबर.
तेल सोडलंय तुम्ही बघू शकता, आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी सोडते. त्या पाण्यात पुन्हा हा मसाला शिजवू देणार मी. ही जी कोळंबी आहे जिला आपण हळद, मीठ, लाल तिखट, लिंबू पिळून ठेवलेला आहे, तिच्यावरती याच्यामध्ये टाकते.
ते कोथिंबीरची जी गार्निशिंग असते ती भारी दिसते ना, खूप छान.
आता माझा भात बनवून झाला आहे, त्याच्यानंतर अजून भाजी टाकून झाली आहे. आता मला बांगडा फिश ही फ्राय करायची आहे. बांगडा फ्राय करायला हा बांगडा तुम्ही बघू शकता, जवळजवळ जवळजवळ याला एक तास झालाय मी मसाला लावून ठेवलाय आणि तोपर्यंत पाणी आलं होतं, पाणी भरून घेतलं, थोडीफार भांडी होती ती घासून घेतली, असं सगळं कामं आवरून घेतले. आणि स्वयंपाकामध्ये माझी भाजी झालेली आहे, भात झालेला आहे, त्यानंतर अजून चपात्या झालेल्या आहेत. आणि आता हा बांगडा फ्राय करायला घेते. बांगडा फ्राय करण्यासाठी हा रवा घेतला आहे, बारीक रवा आहे आणि चण्याचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ, आणि हे लाल तिखट थोडं टाकून घेते त्याच्यामध्ये, रव्यामध्ये आणि बेसन पिठामध्ये थोडंसं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अरे काय घेऊन गेला. आणि तवा छान गरम झालाय, त्याच्यावरती तेल. Aarvish काय झालं? हो, जी फिश आहे ती त्याच्यामध्ये हलकीशी जोडायची, जास्त नाही. बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही ते बघू शकता तेल छान गरम झालंय. इकडे घाल. आणि सेम प्रोसेस याला पण. आता तुम्ही मला म्हणाल की आरती फिश एवढी कमी का आणली, कारण भरपूर जण कमेंट्स करतात तसे. तर मी कोळंबी आणलेली आहे माझ्यासाठी स्पेशली, आणि विशालसाठी बांगडा आणलेला आहे, त्याच्यामुळे दोन बांगडा इनफ आहे त्यांच्यासाठी. आणि मी तर कोळंबी खाणार, मी बांगडा खात नाही, मला आवडत नाही, मला काटे लागतात त्याच्यामध्ये खूप जास्त. मी अजून एकदा पण ट्राय पण नाही केलेला बांगडा खरं तर.
आणि बघू शकता बांगडा फिश. आणि थोडं वरतून तेल टाकते याला मी अजून, कारण वरती तेल नाही लागलेलं बिलकुलच. आणि तर आज फिश थाळी बनते खरं तर. तुम्ही बघितलं कोळंबीचा रस्सा भाजी आणि त्याच्यानंतर अजून बांगडा फिश फ्राय. मजा आहे बाबा आज विशालची.
मला तर बांगडा फ्राय आवडतो आणि कोळंबीचं जी ग्रेव्ही केली ती तर खूप छान दिसते मला. मग विचार करा की खायला किती छान लागेल आणि भारी लागेल.
नाही, छान बनलेली, छान
तोंडात पाणी आलंय की कधी त्या तव्यावरनं बाहेर येते प्लेटमध्ये आणि कधी मी टेस्ट करतो. फिश फ्राय खायची मजा वेगळी असते, एकदम मजा येते.
बघू इकडे. तुम्ही किती पण मटन फ्राय, मटन सुक्का खा, पांढरा खा, तांबडा रस्सा खा मटणाचा, चिकनचे विविध प्रकार खा, चायनीज खा, पण मच्छी फ्रायची जी चव असते ती काही वेगळीच असते आणि खरंच खूप छान लागते. याला चांगलं कुरकुरीत करायचं आहे आपल्याला. आणि हा कमी गॅसवर ठेवला तर चांगला भाजला जातो मस्त. इकडे बघू शकता तुम्ही, गॅस कमी केलाय मी. बघू बंद करा. तर कुरकुरीत होण्यासाठी आपण त्याला कमी गॅसवर करून ठेवणार आहोत. आणि इकडे तुम्ही बघू शकता जो मसाला आहे तो पूर्ण आतपर्यंत गेलेला आहे फिशच्या. या साईडने दाखवा ना. इकडे बघू शकता तुम्ही, जो मसाला तेल आहे ते पूर्ण आतपर्यंत गेलं. आणि संडे असलं का आमचं काही ना काही स्पेशल असतं जेवणाच्या बाबतीत. तर अशा प्रकारे आमची फिश थाळी तयार आहे. या इकडे बघू शकता कोळंबीची रस्सा भाजी, इकडे आहे बांगडा फ्राय, कांदा, लिंबू, चपाती. आणि आता विशालला ते टेस्ट करायला देते, गरम गरम टेस्ट करतील विशाल आणि सांगतील कसं झालंय ते. चला आता जस्ट विशालला दिलंय जेवण करायला.
खूप छान. तुम्हाला पहिले सांगितलेलं, तुम्हाला सर्वांना पहिले सांगितलं मी की जी ग्रेव्ही बनवली ना कोळंबीची ती खूप छान आहे. म्हणजे ती दिसतच छान होती, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की खायला किती छान लागत असेल. आणि ते ते तर माझं फेवरेट आहे आणि मला खूप आवडतो फ्राय मच्छी. तर आज माझं खूप मजा आहे माझी की मला कोळंबी ची ग्रेव्ही विथ बांगडा फ्राय.
बांगडा फ्राय खा, टेस्ट का
तुम्ही पाहू शकता इथे आता बांगडा खूप छान झाला आहे. जी बांगड्याच्या वरती जी कोटिंग आहे, जो मसाला आहे ते एकदम क्रिस्पी झाला आहे, खूप छान. आणि खायला मी आता तुम्हाला दाखवतो. हम्म, खूप भारी,
बेस्ट. ठीक आहे, चालेल, खा तुम्ही, <laughs> एन्जॉय करा.
एकदम बेस्ट, मजा आली माझी, खूप मजा आली.
मी कोळंबी खाणार फक्त बाबा, आपण नाही खाणार, मला नाही जमत तो खायला.
नाही खरंच तू पण ट्राय कर थोडासा बांगडा, खूप छान झालाय.
नको नको, मला नको बाबा, तुम्ही
एकदा ट्राय कर, तू खात नाही पण एकदा ट्राय कर, कारण की तुझ्या हाताने तू बनवलेलं खूप छान आहे.
मला विशाल खूप फोर्स करतायत की तू खा म्हणून, पण मग नाही, मला नाही जमणार खायला. मी आधी कधीच खाल्लेला नाही आहे, मला नाही जमणार. त्यापेक्षा मी माझं जेवण वाढून घेते. आणि आता बघू आरवीचं काय म्हणणं आहे, काय खायचं काय समजत नाही, बघू. चला मी पण जेवायला घेते आणि भेटते तुम्हाला. मंडळी, आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि विशाल आणि मी गप्पा मारत बसलो होतो. जवळजवळ आम्ही दीड दोन तास गप्पा मारत होतो आणि स्वयंपाक खूप छान झाला होता खरं तर. भांडी वगैरे सगळी राहिली आहेत माझे, सगळं आवरायचं आहे मला. तुम्हाला माहिती आहे फिश बनवल्यानंतर किचन ताबडतोब साफ केलं पाहिजे, नाही तर वास येतो या सगळ्या गोष्टींचा. आणि नॉनव्हेज असेल तर मी ताबडतोब कामावरून घेते, पण आज विशाल आणि मी गप्पा मारत बसलो होतो की काय करायचं आहे, कसं काय करायचं, पुढे जाऊन काही गोष्टींचं आहे नियोजन, ते करायचं आहे सगळ्या गोष्टी. तर मग असा टाईम होऊन गेला. विशालला विशाल आता आरविशला घेऊन थोडं बाहेर चाललेत, कारण मला काम तो करू देणार नाही.
चल होय अरविश,
म्हणून आरती मी त्याला फिरून आणतो तोपर्यंत तोपर्यंत तू घरातलं आवरून घे सगळं.
जसं बांगडा फ्राय केला होता आरतीने, खूप छान. ते मी दोन दोघी पण मीच खाल्ले, इनी नाही खाल्ले कारण की हिला आवडत नाही.
हो ना,
आणि जे कोळंबी ग्रेव्ही होती ना ती पण खूप छान होते. खूप पोट भरून जेवण केलं, मन सुक्त जेवण केलं, मला खूप आवडलं. तर तुम्ही पण घरी ट्राय करा, नक्की ट्राय करा.
अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल. आजचा व्हिडिओ हा इकडेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.